नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील our solar system हा लेसन मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, अतिशय सुंदर असा हा पाठ आहे, ज्यामध्ये आपल्याला चंद्र, सूर्य आणि पृथ्वी यांच्याबद्दल थोडीशी माहिती मिळणार आहे. आता our solar system म्हणजे काय, तर आपली सूर्यमाला. बघा विद्यार्थ्यांनो, listen, learn and present. Listen म्हणजे ऐकायचे, लर्न म्हणजे शिकायचे आणि प्रेझेंट म्हणजे त्याचं सादरीकरण करायचं आहे. विद्यार्थ्यांनो, खूप सुंदर असा हा धडा आहे. याच्यामधून आपल्याला आपल्या चंद्राची, सूर्याची आणि पृथ्वीची थोडक्यात माहिती त्यांनी त्या ग्रहांनी, ताऱ्यांनी आपल्याला दिलेली आहे. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. चला विद्यार्थ्यांनो, आपण या पाठामध्ये माझ्यासोबत तुम्ही वाचायचं पण आहे, जेणेकरून तुम्हाला उच्चार स्पष्ट करता यायला पाहिजे आणि वाचण्याची सवय व्हायला हवी आहे. ठीक आहे, चला तर hello friends, you see me in the sky every day. बघा, नमस्कार मित्रांनो, तुम्ही मला आकाशामध्ये दररोज बघता. You see me in the sky, मी कुठे आहे? आकाशामध्ये. सी एव्हरी डे, तुम्ही दररोज मला पाहता. You say that I rise in the east and set in the west. तुम्ही बघता की मी दररोज पूर्वेकडून उगवतो आणि पश्चिमेला जाऊन मावळतो. Did you guess who I am? तुम्ही आता ओळखलंच असेल मी कोण आहे ते. Yes, that's right, I am the sun. हो, तुम्ही बरोबर ओळखलं, मी आहे सूर्य. ॲक्च्युअली, खरोखर, खरं म्हणजे I am a star like other star you see at night. मी सुद्धा एक ताराच आहे जो की तुम्ही संध्याकाळी बघता त्याप्रमाणे. But I am close to the earth, पण मी पृथ्वीच्या खूप जवळ आहे. That is why I look so big and bright. आणि त्यामुळेच मी तुम्हाला मोठा आणि तेजस्वी दिसतो. I give the earth heat and light. मी पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता देतो. And remember, I don't go round the earth. आणि लक्षात ठेवा, मी पृथ्वीभोवती फिरत नाही. The earth goes round me. तर पृथ्वीच माझ्या भोवती फिरते, असं सूर्याने आपल्याला इथं क्लिअर केलेलं आहे. आता सेकंड चॅप्टरमध्ये बघूया आपण. हॅलो एव्हरीबडी, प्रत्येकाला माझा नमस्कार. I am the earth. मी कोण आहे? पृथ्वी. I am the planet in the solar system. आणि मी काय आहे? एक ग्रह आहे या सूर्यमालेतील.
I am planet in the solar system. I am the third planet from the sun. मी सूर्यापासूनचा तिसरा ग्रह आहे. I spin around myself all the time. मी स्वतःभोवती नेहमी फिरत असते. At the same time I go round the sun. आणि मी स्वतःभोवती फिरत असताना मी सूर्याभोवतीसुद्धा फिरते. I take one year to go round the sun. आणि मला ही प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी तब्बल एक वर्ष लागतं. Much of my surface is covered with a water. Much of my surface is covered with water if you look at me from space. तुम्हाला माहिती आहे का, माझ्या काही भागामध्ये पाणी आहे आणि हे पाणी माझ्या काही पृष्ठभागावर आहे. I appear blue in colour. आणि माझा रंग जो आहे ना तो निळसर आहे, निळा आहे. That is why some people call me the blue planet. आणि त्यामुळेच बहुतेक मला भरपूर लोक निळा ग्रह म्हणून ओळखतात. There is an envelope of air around me. Today I am the only home of planet, animals and human beings. माझ्यावर आता सध्या तुम्ही मला ना बघताना तर माझ्यावर म्हणजे प्राण्यांना आणि मानवजातीला राहण्यासाठी मी एकमेव असा ग्रह आहे असं पृथ्वी आपल्याला सांगते. आता बघूया तिकडे कोण आहे ते. Hello people on the earth. पृथ्वीवरील सगळ्या लोकांना नमस्कार. I am your close neighbour. मी तुमचा अगदीच जवळचा शेजारी आहे. I go round and round the earth. From the earth you always see only one side of me. तुम्ही पृथ्वीवरून नेहमीच मला बघता आणि तुम्ही पृथ्वीवरून माझं फक्त एकच बाजू बघता किंवा एकच साईड बघता. You never see the other side. तुम्ही माझी दुसरी बाजू कधीही बघितलेली नाही. Or the other half of me. तुम्हाला मी अर्धवट दिसतो. People on earth love me. जमिनीवरचे किंवा पृथ्वीवरचे सगळेच लोक माझ्यावर खूप प्रेम करतात. They write stories and poems about me. ते माझ्यावर कविता करतात, पाठ लिहितात, धडे लिहितात. They send surface facts to study me from close. Do you know two astronauts? तुम्हाला माहिती आहे का, अंतराळामध्ये माझ्याकडे माझ्यावर अभ्यास करण्यासाठी दोन अंतराळवीर आलेले होते. From earth land on me once. Maybe someday other people on earth will also come to visit me. I am the moon. आणि मला असं वाटतं की आता काही दिवसांनी भरपूर लोकं माझ्याकडे मला भेटण्यासाठी येतील आणि मी आहे चंद्र. अशा पद्धतीने आपण चंद्र, सूर्य आणि पृथ्वी यांचा अभ्यास थोडक्यात केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा पाठ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.